तोंडू.
चुकलं तुझं, चुकलं.
मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे आमचं शूट आणि इकडं भाऊंचा सीन आहे आता. तर त्यासाठी आता मी गेटअप वगैरे केलेला आहे. इकडं मागं बसले मुली. हाय. <laughs> तर बाकीचं आवरतं ते तयारी सुरू आहे आणि आता धमाकेदार सीन असणार आहेत आमचे, भरपूर कॉमेडी वगैरे. <laughs> तर नक्की व्हिडिओ बघा औदुंबर गवारी चॅनलला. आणि आता काय सीन असणार आहे तर दिवाळी स्पेशल सीन आहे, सो कंटिन्यू करा. इकडे आम्ही शूट केले आता बऱ्यापैकी. किती आपला किती व्हिडिओ झाला आहे ताई?
अर्धा.
अर्ध्याच्या पण पुढे झाला असेल, थोडाच राहिलाय, थोडाच सीन राहिलाय. आणि हिला मी म्हणलं की मी परीला व्हिडिओमध्ये घेईन, तुला नाही घेणार. तर पटकन आली. आधी ये ये म्हणत होते तर येत नव्हती. हा ना, परीला घ्यायचं का व्हिडिओ? घ्यायचं? तुला घ्यायचं का? तुम्ही पोरीला मराठी बोलायला शिकवा.
अहो, ती म्हणती मी फक्त डायलॉग म्हणते पापाची परी.
होय, पापाची परी म्हणते का? मन बरं, पापा की परी.
म्हण बरं, वा पापाची परी म्हण ग.
<laughs> परत एकदा, परत एकदा, हा.
आज नाही का? हा. वा चालू हा. वा पापाची परी.
असं नाव, वा पापाची परी. कस काय आमच्याकडे कलाकार हा?
<laughs>
आहे का कुणाच्या घरी असले रेडीमेड कलाकार? होय म्हणा, आहे का तुमच्या घरी? आहे का विचार, तुमच्या घरी आहे का?
हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी. मोठ्याने मोठ्याने म्हणा.
हॅपी दिवाळी.
परत एक, परत एकदा म्हण.
हॅपी दिवाळी.
कळालं? कळून घ्यायचं. एवढं एवढं पण आम्ही ट्रेन नाही केलं, समजून घ्यायचं. आणि इकडे बघा तिचं काय चाललंय.
बाहुल्या.
लपली. लपली.
तिला फटाके उडवायचे म्हणून ती तशी करायला लागली.
हा का?
हम्म.
आम्ही तर लय फटाकडे उडवले बाबा लहानपणी. बंदुकीसाठी रडायचे मी.
आता दोन दोन बंदुकी आणल्या त्या दोघीला.
तुला आणली का बंदूक? आणली कुठे आहे? जा दाखवायला घेऊन ये मला, मला घेऊन ये दाखवायला जा. हळूच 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 उतरा. अगो बाया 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 बाया. एवढी भारी बोलती ना चिऊ, परीपेक्षा खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे. आणि मला कळत पण नाही काय काय बोलणं तिचं.
नीट ऐकावं लागतं तेव्हा ती कळते, मलाच कळत नाही.
मग तुम्ही मम्मी असून तुम्हाला कळणार, मला तर लय लवकर कळायचं. मला हा जन्म जायचं का तिचा शब्द ओळखण्यातून ह्याच्यात. तर आता आमचं बऱ्यापैकी शूट झालेलं आहे, थोडेसे सीन राहिलेले आहेत. आणि भाऊंचं काय मेकअप चाललंय का अजून? ॲक्च्युली आमचे जे मेन लीड कॅरेक्टर आहे त्यांचा मेकअप चालू आहे.
मेकअप आर्टिस्ट आले.
तर त्याच्यामुळे आम्ही सध्या शूट थांबवलेले आणि एवढा भारी आणि एवढा कॉमेडी व्हिडिओ झालेला आहे आज आमचा. पहिल्यांदा भाऊंनी पण खूप वेगळी ऍक्टिंग केलेली आहे, वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलेले आहे.
आज कधी प्रगती गवारे आयडीला पडत?
त्याच मी तर म्हणलं मग अशी औदुंबर गवारे.
नाही, प्रगती गवारे आयडी.
प्रगती गवारे ह्या आयडीला येईल. सॉरी, मी मगाशी म्हणले की औदुंबर गवारे चॅनलला येईल, तर प्रगती गवारे या चॅनलला तुम्ही व्हिडिओ आज नाही, ऑलरेडी आलेला आहे, ऑलरेडी आलेला आहे. सो नक्की बघा. आणि हा मेकिंगचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you. <laughs> मला मीच लय विचित्र दिसते. तर इकडं मी टेंभुर्णीला आली आहे, जसं की कालच्या व्हिडिओ सांगितलं. आणि हे काय लावले चेहऱ्याला, तर आम्ही ना शूट केले आणि आम्ही दोघींनी करामती केले बघा.
भूत झालंय भूत. ती HD makeup झाल्यावर कसं होतंय?
कंचना बाई, तुम्हाला मेकअप सुचले कसलं झालंय, सुकायला लागले.
हा.
भाऊंकडे जाऊ चला ना, चला आमच्याकडे चला.
भाऊ लगेच कॅमेरा चालू करते ना.
ताईंना घेऊन आणि इकडं मी, तर आम्ही जातो भाऊंकडं. भाऊंची रिएक्शन काय बघू, भाऊंना काय कल्पना आहे, भाऊ पलीकडच्या रूम मध्ये.
केस खाली सोड, खाली सोड.
लगेच.
केस खाली सोड, खाली सोड आहे.
केस का
तुमचं सुकलंय, अर्ध सुकलंय ना अर्ध ओलं.
पांढरं शिपट दिसतंय.
हा, काय नाही करायचं असतं कधीतरी चेहऱ्याला असं. असे कुटाने पण करून लक्षात ठेवायचे असतात, म्हणजे नंतर म्हातारपणात आठवतात. चला चला चला,
अहो, ती लय हसणार. हा. त्यांना दाव, त्यांना दाव.
तुम्ही करा चला.
हे पोरगी ते कसं?
मला मला त्या आधीच म्हणल्या होत्या की तिकडे गेले की भाऊ कॅमेरा चालू करत असतात. बघितलं का आमच्या चेहऱ्याचे? आता हसलं की कडक होत असते. कस काय मग भाऊ, तुमच्या बायकोला आता बघा कसला मेकअप केला आहे.
अगं बाया, ऐश्वर्या रायचा आता.
लाजल्या.
हा.
ऐश्वर्या नाही का? अहो, माझ्यासमोर हिरोईन सुद्धा फिके पडतात.
भाऊंची तर रिएक्शन्स तुम्ही बघितलीच असेल. तर म्हणलं आता हे सुकेपर्यंत काय करावं, तर इकडं
बुद्ध.
हा का ना, हा का ना,
हाय, चुकलं तुझं, चुकलं.
काय झालं चिऊ?
तोंड.
चिऊ, काय झालं?
चुकलं आहे तुमचं.
दात बघ.
आतू, मम्मीचं तोंड चुकलं.
चिऊ, काय झालं? काय काय झालं चिऊ? ऐ, काय
तो काय मम्मा, आतू आतू.
काय करायचं? काय झालं? पोरगी बघून सांगायचं ठेवून घाबरायलाच लागली. आता काय करावं?
हा ना.
काय झालं?
त्यांची गोधडी घेतली अंगावर, तिथे चिवड्याचं बाळ होतायला.
हा,
हा, तेच आहे.